नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राशन धारकांना खूप आनंदाची बातमी आहे. तर काय बातमी आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तर आजचा हा व्हिडिओ खूप अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर ज्या राशनधारकांना राशनऐवजी त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार या संदर्भात अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर राशनऐवजी प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये असे मानधन या कुटुंबातील प्रति व्यक्तीस असे जे येणारे जे मानधन आहे तर ते मानधन कधी खात्यावर येणार तर याच्याकडे सर्वांचं लक्ष वेधले आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर याच संदर्भात आज आपण एक थोडक्यात सविस्तर या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. शेतकरी बांधवांनो, जे मानधन जे आहे एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी तर यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर ज्या शेतकऱ्यांना राशन मिळत नाही तरी अशा शेतकऱ्यांना धान्याऐवजी त्यांच्या खात्यावर थेट डेबिटीच्या माध्यमातून एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी यांच्या खात्यावर जमा होणार आहे. लवकरच आपल्या खात्यावर ही ही रक्कम जमा होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, तर अशाच आपल्या शेती निगडित आणि योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.